नमस्कार मित्रांनो, मी SANTOSH PADYAL, SANTOSH PADYAL VLOGवरती अगदी सगळ्यांचं मनापासून आणि मनपूर्वक स्वागत करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. अं, पहाटेच मुंबई आलोय आणि कशासाठी आलोय तर डॉक्टरकडे जाण्यासाठी. मिसेसच्या डोळ्याचं जरा ऑपरेशन होतं ना, ते झालंय सक्सेसफुल, पण अं, डोळ्यातली जरा ट्यूब काढायची होती म्हणून आलेलो आहे. तर अं, हा डोळ्यातली ट्यूब काढून झालं की लगेच आपण उद्या प्रवासाला निघणार. परंतु सकाळी येताच अगदी आनंदाची बातमी कळली आणि ती म्हणजे काय, तर मी जिथे आलो आहे तिथे आपल्या सुधीर आणि अं, प्रीतीचा जो लग्नाचा वाढदिवस आहे, ॲनिव्हर्सरी आहे, आणि म्हणून ॲनिव्हर्सरीचा संध्याकाळी आपला कार्यक्रम असणार आणि त्या कार्यक्रमानिमित्त आज आपण थांबणार आणि बघूया काय काय मेजवानी आहे, काय नेमकं तिथे काय काय असणार आहे, ते काय खाणा खाण्यापिण्या सगळ्या सकट. तर अं, तो आपण ॲनिव्हर्सरी साजरा करणार आहोत आणि मग उद्या पुन्हा प्रवासाला निघणार. तर बघूया आपण संध्याकाळी ॲनिव्हर्सरीची वेळ आणि ते ॲनिव्हर्सरीचं फंक्शन. तर अं, मित्रांनो आलोय दहिसरला आणि दहिसरला कशासाठी तर आज काही कामानिमित्त म्हणजे मिसेसच्या डोळ्याचं जरा चेकिंग करायचं होतं ना, म्हणून ती ट्यूब काढण्यासाठी आलो. पण त्यानिमित्ताने योगायोग आहे आजचा, काय आहे तर बघूया. प्रीती तिकडे मला वाटतं आज काहीतरी बनवते, कारण आज काय खास आहे काहीतरी दिवस, म्हणजे दोघांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तर प्रथमतः त्या दोघांना मी आधी शाब्दिकच शुभेच्छा देतो आणि लग्नाच्या वाढदिवसाच्या सुधीर आत्ताच आलाय कामावरून, आहे बघा, म्हणजे डबा खोलतोय कधी आठवण. प्रीती काय चाललंय काय नेमकं तुझं?
हा हा जेवण बनवते आहे.
आणि ती बाजूला कोण माहिती आहे ना, हे बघा उंच सारखी पोरगी, ते लाजते भरपूर हा, भरपूर ती बघा. प्रज्ञा, प्रज्ञा फक्त आज्ञा घेऊनच बोलते ती. प्रज्ञा, प्रज्ञा काय बनवते आता तू?
चपाती.
आणि इकडे मस्त वेगवेगळं चिकन आज लग्नाच्या वाढदिवसाबद्दल वेगळं पुलाव बनवते प्रीती.
पुलाव.
प्रीती काय काय म्हणजे पुलावमध्ये काय काय घेतलंय?
हम्म, भाज्या सगळ्या मिक्स आहेत.
हा, बासमती तांदूळ आणि सोबत ही काय चपाती वगैरे बनवते ही, म्हणजे चपात्या खाणाऱ्यांना चपात्या ना, हसते भारी होते प्रज्ञा.
बासमती तांदूळ. हा. हा. हा.
म्हणजे आणि पुलाव म्हणजे कधी मगासपासून मग बोललीच नाही मला पुलाव बनवते म्हणून, मी तर मस्तपैकी व्हिडिओ बनवला बनवला असता ना रेसिपीचा. ठीक आहे, ओके झालं.
हा.
आता मग आपण सुरुवात कधी करूया? थोड्या वेळानं करूया ना लगेच.
थोडा वेळ, हा थोड्या वेळाने करूया.
हां, तुझ्या झाल्या चपात्या?
झाल्या. झाल्या.
बरोबर बनव चपात्या, बाना येतात ना गोल गोल मस्तपैकी आल्या पाहिजे चपात्या. तर दोघींचं बघा जावा जावा आहेत, दोघी जणी मस्तपैकी चपात्या वगैरे बनवतात. सुधीर पण आता आलाय आणि आता आपण थोड्या वेळानेच काय वाढदिवसाचा म्हणजे लग्नाचा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत छोट्याशा स्वरूपात, अगदी उत्सव म्हणून. आई बसल्या ते सुधीरच्या इथे, अगदी स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण झालेलं आईचं सुद्धा, म्हणजे गावाला घर, हा मग गावाला त्यांची इच्छा होती घर बांधायची, बघितलं ना गावाचं घर बांधलेलं आहे त्यांनी, अगदी त्यांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. सातांब्या गावात घर पाहिजे होतं तर. तर मित्रांनो आपण थोड्या वेळात सेलिब्रेशन करणार आहोत, छोटंसं का होईना पण आनंद घेताना जीवनात असं जगलं पाहिजे. आणि या धावपळीच्या जीवनात अगदी हे लोक सगळे मुंबईकर काम करत असतात चाकरमानी आणि आपलं जीवन असं व्यथित करत असतात, जगत असतात. तर तुम्हालाही सुद्धा अगदी असाच आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे आणि आपण आनंदानेच जगायचं सगळ्यांनी एकमेकांशी संयमाने आणि समाधाने वागून. ही आमची लाजरी पोरगी आहे. हा कोण माहिती आहे? तुझं नाव काय सांग मला, नाव सांग बेटा. मंजिरी. हा मंजिरी. तिकडे पाठीकडे बघून सांगितलं, बघितले? हा केस आता वळवते. पप्पाचा लग्नाचा वाढदिवस आहे ना, मग लग्नाच्या वाढदिवसाचं काय झालं पाहिजे, सेलिब्रेशन झालं पाहिजे, म्हणजे तयारी करते अगदी मस्तपैकी. व्हिडिओ बनवते ना आपण, त्यामुळे जरा व्हिडिओमध्ये चांगली आली पाहिजे आणि म्हणून तयारी चालू आहे. स्कूलमधून आत्ता आली, ट्युशनमधून आली. किती वाजता ट्युशन असतं बेटा तुझं? किती सकाळी किती वाजता? मग सकाळी कुठे क्रिकेटला जातेस ना? आणि संध्याकाळी किती वाजता? सात वाजता. हा सात वाजता जाते आणि नऊ वाजता येते. नऊ वाजता ना? हा हसते बघा. सो थोड्या वेळात आत्ता आपण मगाशी म्हटलं मी सेलिब्रेशन करणार आहोत आणि तयारी चालू झालेली आहे. अगदी टेबल विबल आपण काढलेला आहे इकडे, कारण सेलिब्रेशन करणार आहोत ना. योगायोगाने आज आपली वेळ आलेली आहे, मुंबईला आलेलो कामानिमित्ताने, त्या निमित्ताने आपल्याला आज लग्नाच्या वाढदिवसाची अगदी सेलिब्रेशन करताना हा योग आलेला आहे. तू काय नाही आणलं पप्पाला? पप्पाला काहीतरी आणायला पाहिजे होतं ना आता. पप्पाचा लग्नाचा वाढदिवस म्हणजे काहीतरी द्यायला पाहिजे होतंस ना? नाही झालं मग लग्नाचा वाढदिवस असला म्हणून काय, मम्मी पप्पा आपले कोण आहेत? आई वडील ना, आपले दैवत, बरोबर ना? सो आपण तयारी कर, तर आपली तयारी चादर बिदर हांतर सेलिब्रेशन म्हणजे एकदम आपल्यासाठी खास दिवस असतो ना लग्नाचा वाढदिवस म्हणजे. तर मित्रांनो हा वर्षातून एकदा येतो आणि हा वर्षातून एकदा येणारा दिवस म्हणजे आनंदाचा दिवस असतो. ज्या दिवशी आपलं लग्न होतं, आपण राजा राणी बनलेलो असतो ज्या दिवशी, आणि त्या दिवशीचा हा खास आवडता दिवस म्हणून आपण सेलिब्रेशन करत असतो. तर मित्रांनो आत्ता आपण तयारी केलेली आहे, अॅनिव्हर्सरी आहे आणि अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरीसाठी हे आलेले आपले सगळे नातेवाईकच आहेत. यांना ओळख बघितले नसेल कधी, प्रथमच व्हिडिओमध्ये, म्हणजे आपले सबस्क्रायबर आहेत माझे आणि त्यांना पण खूप खूप अभिनंदन माझ्याकडून, Santosh Padyal vlog YouTube चॅनलकडून. आणि हे त्यांचे मिस्टर आहेत, हे बघा इकडे. नाव सांग, नाव सांग. हाय करा, हाय. हा थोडे काय सवय नसते ना कधी कधी कोणाला सगळ्यांना. आणि हा मुलगा, तुझं नाव काय बेटा? आयुष. म्हणजे आयुष्य वाढव, बस एवढंच. हा तर तर आता मित्रांनो आपण सेलिब्रेशन करणार आहोत सगळं हळदी कुंकवाचा आणि खास सॉरी हळदी कुंकवाचा ताट तयार केलेला आहे असं म्हणायचं मला, बाकी काय नाही. आहे लग्नाची अॅनिव्हर्सरी. ओके. आणि खास ज्यांचा वाढदिवस आहे प्रीती आणि सुधीर, अॅनिव्हर्सरी वर्षातून एकदा येत असते आणि आलेला आहे, याला ओळखता ना,
मी होती दोघांची काय
तर पॅक करून आणलेला केक सगळं.
साडी घालून
राजा माणूस आहे सुमित, म्हणजे आपला राजा माणूस, टेन्शन नाही.
एक जोडप्याने उभी राहा, जोडप्याने उभी राहा, जोडप्याने उभी राहा, जोडप्याने उभी, जोडप्याने उभी राहा.
या प्रज्ञा आहे बघा, प्रज्ञा पण छानपैकी तयार झालेली आहे. सुमित बरोबर ओपन करा. ए कॅन्डल छोटे आहेत की मोठे आहेत? अरे वा. आता हा अॅनिव्हर्सरीचं कितवं वर्ष आहे सांगा तर.
तेरा वर्ष पूर्ण झाली.
तेरा वर्ष पूर्ण झाली लग्नाला, चौदा वर्ष चालू होणार आहे ना, बरोबर ना?
हो हो.
तर प्रीतीनी सुधीरच्या लग्नाला चौदा वर्ष. तू का उड्या मारते इकडे? हा सॉरी पाय
दोघं इथे बसूया दोघांना.
जर टीव्ही बंद करताय कारण ते इकडं त्याचा पण आवाज येतोय ना आपल्याला. ए सुमित, केक व्हेज आहे की नॉन व्हेज आहे?
ठेवायचंच नाही घरी. टीव्ही ठेवायचंच नाही घरी.
देवाची पूजा करा पहिले.
व्हेज व्हेज
व्हेज आहे ना, कारण आपण व्हेज माणसं ना सगळे, त्यामुळे
आज मंगळवार आहे ना,
व्हेजच आणतो मी केक असं.
व्हेजच आणतोस ना, ते बरं केलंस एक. सो पहिला भगवंताला वंदन केलेलं आहे श्री गणेशाला, दोघांनी जरा हा नमस्कार केलेला आहे. बर हा, तर नऊ
या दोघांनी बसा.
सुनील
आपल्या लग्नाचा आशीर्वाद घेऊन, जसं लग्नाला आशीर्वाद घेतला तसं आत्ताही आशीर्वाद घेतलेला आहे.
वहिनीच्या पाया पडा,
ओके.
वहिनीच्या पाया पडा,
हा
जोरात बोल ना, मला पण ऐकू येते.
हा बहिणीचे हा हा आदर सत्कार असतो आपला, मान सन्मान असतो दोघांनाही दोघांनाही.
पडा पडा पडा, आचार्य पडू दे. तेव्हा कंबर वाकली, आता कंबर वाकू दे.
हा हा मान सन्मान असतो मोठ्या माणसाचा, तो जपला पाहिजे आपण संस्कृतीनुसार.
अरे इथे बघा,
या तुम्ही पण या.
जोडप्याने पडू
हा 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 नाही जाऊ दे. हा तर ही संस्कृती आपली असते भारतीय हिंदू धर्माची. सो मित्रांनो प्रथमतः ए
इकडचा ब्लड काढलं की काय?
तिकडे चांगलं लागतं चालतो त्यांचं.
सो हळदी कुंकुम आपण प्रज्ञा करते, जाऊबाई आणि बहीण सुद्धा असते ना, आणि भाऊ, भाऊबीजला भाऊ राहायला ओवाळते, पण आज ॲनिव्हर्सरी आहे त्यानिमित्ताने अगदी बहीण भाऊ आपल्याला ओवाळते अशी बघा.
दीड भावच आहे ना.
असते.
हसते, हसायला भरपूर येतं ना तिला, हसायला फुकट नाही हो तिला ना सुमित, बरोबर ना?
बाकी नाही.
हे हो तुमचं नातं काय सांगा ना आता,
नाव सांग.
इकडे बघा की सांगा की.
मी यांची आत्या. आज त्याच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने त्यांचा
हा असं सांगा म्हणजे लोकांना म्हणजे हा
वाढदिवस लग्नाचा ना.
हळदी कुंकू करते.
हा आणि त्यानिमित्ताने शुभेच्छा पण.
आणि देव त्यांना देव त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, दोघांना
आणि अजून एक मुलगा लागलो.
हा पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं.
सुखाचं जावो.
हा बा असं तुमच्याकडून आत्याकडून काहीतरी वरदान मिळालं पाहिजे ना. हम्म. तुम्ही घ्या वहिनी.
वहिनी काय
तू तुला मान भेटणार.
हा कन्या सुधीरची.
केस कापले
हा आईला कुंकुम करते बघा आईच्या अॅनिव्हर्सरी
क्रिकेटर
हो बाबा,
निमित्ताने. हा
केस ओढतात ना.
तू का नाही जात रे?
पप्पा पाठवत ना.
अच्छा.
हा, आता वहिनी साहेब.
असं ओळायचं असं असं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हा,
पहिलीच वेळ, पहिलीच
नाव ओळलं
लहान आहे ती,
वेळ आहे ना.
लहान आहे ना.
पहिलीच वेळ आहे.
आता शुभेच्छा. नाव घ्यायचं, नाव कोणतरी घ्यायला लागेल. नाव दोघांनी.
प्रीती, प्रीतीने बोलायला पाहिजे ना, प्रीतीने आपल्या प्रीती बोलते.
हा, नाव घ्यायचं आहे आपल्याला.
हा, हिनी म- भाऊ
प्रज्ञा, हा
काय रे, मी कधी नाही बोलू रे?
मंजुरी बोलायला पाहिजे. आता मी ओळा ते पूजा भाऊ
हा,
तू तिकडे जाणार तुझं बोला
यायला पाहिजे.
प्रज्ञा, तुला नाव घ्यायचं? मला नाही नाही पाहिजे, नाव घेतलं पाहिजे. तर अ, वहिनी साहेबांनी ओवाळलेलं बघा. हा, अशा प्रकारे सेले से त्यांना पण घ्यायचं, आपण पण घ्यायचं.
नाव यांना घ्यायचंय, यांना घ्यायचंय. हे नाव घेतं तर ते नाव घे, नाव घे.
कोणाला जमेल त्यांनी नाव घ्यायचं. हा, हे आता चालू
त्यांनीच थोडे ना.
बघा ना, हे आहे तिकडे.
आहे. थांबा. हा वहिनी,
नाही, मी नाही.
थांबा जरा दोन मिनटं.
मग हुसेन बोल्ट झाला पाहिजे रनिंग मध्ये.
स्माईल. हा, केक भरवताना भाऊ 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 भाऊ,
दोघांना कसं बरं.
अर्ध अर्ध.
अर्धा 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 दोघांना.
पुढे हो ना तू.
हे बरोबर पूर्ण खायला पाहिजे हा. हे पु- तोंडात नुसतं नाही घ्यायचं. हा, ठीक आहे, ओके. थांबा थांबा जरा. थांबा हो. तुम्ही नाही भरवलं ते. हा, ओके. पप्पाला पप्पाला भरवायचं आता. पप्पाला नको, पण मम्मीला एकटीला. मम्मीचं प- पप्पा पण आहे ना. हा, मग पप्पा मम्मीला बघा भरवायचं. हा हा हा. सो मित्रांनो, आत्ता आपला सेलिब्रेशन झालेलं आहे आणि खूप खूप अगदी बरं वाटलं, समाधान वाटलं. अं, दोघांच्याही लग्नाचा अगदी वाढदिवस, अॅनिव्हर्सरी आपण बघितली आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा दिला. असंच पुन्हा एकदा त्यांना संतोष पडेल युट्यूब चॅनलकडून अगदी खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं जीवन खूप सुखाचं जावो हीच आपण सगळ्या सबस्क्राईब परिवाराने सुद्धा प्रार्थना करायची. असंच योगायोगाने हा योग आलेला घडलेला आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. तर अं, अशा प्रकारे कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद सुद्धा दिलेला आहे. Thank you, welcome. आणि आपला कार्यक्रम इथे आटपलेला आहे. आता माझा प्रवास उद्याला जाणार, मी इथून पुन्हा गावाला जाणार आहे. मग आपण गावचं बघू काय असेल ते. आता हा चालू केलं.
हा.
तर मित्रांनो, आज सुधीरच्या लग्नाच्या वाढदिवसाला पूर्ण जवळजवळ तेरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि तेरा वर्षाचा हा प्रवास त्यांना सुखाचा आणि उत्तमाचा झालेला आहे. तसाच पुढील प्रवास सुद्धा उत्तमाचा आणि सुखाचा व्हावा हीच आपण भगवंताच्या चरणी प्रार्थना करूया. हसू नका जरा, मला पण बोलायला त्रास होतोय. तर मित्रांनो, त्यांचं जीवन असं जसं त्यांचा परिवार जसा सुखी आहे तसाच पुढील प्रवास सुद्धा अगदी सुख, समृद्धी, समाधान, शांतीने भरभराटीचा आयुष्य त्यांचं आयुष्य जावं आणि त्यांना धन, सामर्थ्य, बळ, धैर्य सगळं साम-, पूर्ण, अ, प्राप्त व्हावं ही आपण श्रीच्या चरणी प्रार्थना करूया आणि असेच दोघेजण सुखी राहा अशी मी प्रार्थना करतो. आणि खूप खूप शुभेच्छा वाढदिवसानिमित्ताने सगळ्यांकडून, सहपरिवार सहकुटुंब. ठीक आहे, ओके. बरोबर चुकलं की नाही ना माझं? चुकलं नाही ना? बरोबर बोललोय.
नाही, ती बरोबर बोलला. म्हटलं सगळं सत्कार केलाय आमचा.
हा,
फूक मारा.
मला असं वाटतं सत्कार झाला.
म्हणजे सत्कारच होतो ना.
Happy birthday.
तू Happy birthday anniversary.
Happy anniversary, happy birthday anniversary.
ते त्या बर्थडे
हसू नका, हसू नका, जरा करमणूक पाहिजे, ठीक आहे, पण जास्त पण नको.
बोलायला काय होतं यार?
हा, मध्ये मध्ये बोलतात.
आता तू बोलली रेसिपी काय करणार?
हे बघा, खुश आहेत मंडळी सगळे.
काय नाही ते होईल बरोबर.
शंभर टक्के बर्थडे असतो ना.
हा ओके,
हे आवाज, हे आव- आवाज पण गेला, आवाज गेला.
गोड आहे ना, असंच गोड राहायचं.
हा.
हो, असंच गोड केक बनवताना गोड राहायला पाहिजे, तसंच गोड राहायला पाहिजे ना सगळ्यांना, बरोबर की नाही? आता बरं, हा कोणाला भरवता? आईला, आईला, आईला नाही भरवलं आता, आईला स्पेशल, आईचा पहिलं मान आहे ना, बरोबर.
दोघांनी पहिला भरवा एकमेकांना.
हा ठीक आहे, थांबा सु- सुधीर एक मिनिट, हा फोटो काढूया जरा. सो मित्रांनो, मगाशी बघितलं आपल्या परी, सॉरी चुकून आलं मला नाव, हिने प्रीती आणि प्रज्ञाने दोघीने मिळून काहीतरी हे स्पेशल आजचा डिश बनवलेला आहे. काय तर व्हेज पुलाव. आणि व्हेज पुलावचा टोप भरलाय असं वाटतं, कारण कधी खायला मिळत नसतं ना, असं नाही आपापल्याला पण मिळत नसतं, म्हणजे कधीतरी खायचं असतं म्हणून एक आतुरता वाढलेली असते, कधी खाऊ नये. त्याचा सुगंध ऐकून बघूनच पोटात असं भूक म्हणजे कावळे ओरडायला सुरुवात झालेली आहे. बाकीचे सगळे मोबाईलवरती गुंतलेले असतात, पण बघित बघतोय आपण. तर मित्रांनो आता जेवणाला सुरुवात करूया. आजचा व्हेज पुलाव ॲनिव्हर्सरी निमित्त, म्हणजे लग्नाच्या वाढदिवसानिमित्त. प्रीती वाढायला सुरुवात कर, हरकत नाही. मस्तपैकी पुलाव, आज पुलाव पुलावासारखे फुललेलो आहे आपण. प्रज्ञा आमची नेहमी हसरेच असते. प्रज्ञाला मला वाटतं ए हसण्याचा कोर्स केलायस प्रज्ञा तू? नाही ना, मला वाटतं हसण्याचा कोर्स केलास की काय. सुमित तू काय हसायला म्हणजे सा- सांगितलेलं स्माईल, स्माईलच भारी भारी असते ना.
स्माईल स्माईल वरती तर गेम आहे.
हा मग म्हणजे सुरुवातीला तू जेव्हा सुमितला बघितलंस तेव्हा स्माईल the less नाही ना?
नाही.
जरा मी स्टोरी दोघांची दोघांची जरा स्टोरी म्हणजे लग्नाची स्टोरी विचारतोय. प्रेम जुळलं की बघून अरेंज मॅरेज?
खाली खाली बघत होती ती,
अरेंज मॅरेज, अरे वा. ते खा तू तू बघितलंच नाही त्याकडे? बघा अशा.
पायाकडेच बघत होती.
बरं मगाशी नाव नाही घेतलं प्रीती, विसरलोय आपण नाव घ्यायचं. जेवल्यानंतर एक नाव घ्यायला पाहिजे. ए प्रज्ञा तू पण एक नाव पाठ करून ठेवा. अरे तू पण एक नाव घे ना त्या दोघांच्या बा- लग- ल- ह्याच्या वाढदिवसानिमित्ताने लग्नाच्या.
काय बघा ना म्हणजे तुझे
हम्म.
मला पण ना नाव घेता येत.
सो प्लेटमध्ये नाव वाढलेलं आहे आणि आता मस्तपैकी आपण खाणार आहोत, कारण भूक पण लागली, वेळ निघून गेली ना आमच्या भुकेची. दिवस दुपारी पण काय खाल्लं नव्हतं, झोपलो होतो दाराडूर. सुमित येऊन गेला, बोललो काय घर विकायला ठेवलंय की काय.
तर असे झोपले ना मला आता काय उठवणार म्हणलं झोपले.
हा <laughs> तर आपण जेवूया ना मंजिरी, सुरुवात करूया आपण. ठीक आहे, मंजिरी आमची बोलले, मान हलवलाय, आज्ञा दिली आहे. ओके चालू चालू करूया.
ते पण झालं. दोन तीन सहा सात आठ ते ताट आणलीस
तर मित्रांनो, फायनली शेवटला बघितलंच आपण अं, काय नेमकं तर ॲनिव्हर्सरी कशी साजरी केली आणि किती मजा आली. सर, सगळ्या यूट्यूब परिवाराकडून सुद्धा त्यांना नक्कीच आपण शुभेच्छाचा वर्षाव करायचा आहे, कारण असे दिवस आपल्याला वारंवार येत नसतात प्रत्येकाच्या जीवनात. अं, ज्या ज्यावेळी मी भेटतो, कारण आपले सबस्क्रायबर सुद्धा आहेत ते आणि आपले नातं सुद्धा आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा आपण शुभेच्छा द्यायच्याच आहेत या ॲनिव्हर्सरी निमित्ताने. तर अं, कारण रात्रीची वेळ बराच झाला होता ना, कारण अं, अकरा साडे अकरा झाले सगळे आठवेपर्यंत, म्हणून जरा व्हिडिओ संपवता आली नाही. तर आत्ता व्हिडिओ संपवतोय आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागात अगदी नवीन काहीतरी वेगळं काहीतरी घेऊन आपण. अं, तोपर्यंत अगदी सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे, स्वतःचं आरोग्य सुद्धा सांभाळायचं आहे या धावपळीच्या जीवनात, आणि आपण स्वतःचं स- स- काळजी घेऊन अगदी आपल्याला आपण आपलं जीवन आनंदात सा- घालवायचं आहे, हीच आपण अं, प्रार्थना करूया आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.